पोलीस ठाणे उमरखेड याद्वारे निवेदन करतो की डीजे वाजवण्याच्या पत्रकार असतील सामाजिक संघटनांच्या माध्यमातून आलेल्या निवेदनाच्या पार्श्वभूमीवर माननीय एस डी एम साहेबांनी डीजे बंदीवरचे आदेश काढले होते परंतु काही डीजे संघटनांनी माननीय एस डी एम साहेबांकडे निवेदन केल्यावरून साहेबांनी त्यामध्ये दे शिथिलता देऊन डीजे वाजवण्याच्या अनुषंगाने काही निर्देश दिलेले आहे परंतु उमरखेड शहर व परिसरातील जातीय परिस्थिती पाहता आणि कायदा व सुव्यवस्था हाताळताना आम्हाला जेच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होत आहे आणि यापूर्वी रामनवमी असेल ईद मिलाद असेल लग्न उत्सवामध्ये लावलेल्या जेवरून उमरखेड शहरात कायदा व सुव्यवस्था परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यावरून गुन्हे दाखल आहे त्या या सर्व पार्श्वभूमीवर यापुढे सुद्धा पोलिसांच्या मार्फत डी जेवर निर्बंध आहेत कोणी डी जे लावल्यास निश्चितच त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल कोणीही डीजेवरचे आदेश किंवा निर्बंध शिथिल झालेले आहेत आणि डी जे वाजवण्याला मुभा मिळालेली आहे असे काही समजू नये आम्ही डी जे लावल्यास नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली जाईल कारण येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात डीजे बंदीच्या अनुषंगाने आणि त्यावर त्याचे होणारे परिणामाच्या संदर्भात निवेदन दिले आहे सर्वसामान्य जनतेचा त्याला विरोध आहे आणि उमरखेड शहर परि शहरातली जर परिस्थिती पाहतात मिरवणूक मार्गामध्ये मोठ्या प्रमाणात डी जे लागतात आणि अरुंद रस्ते आणि डीजे लावल्यामुळे टोटल आम्हाला कायदा वसुस्ता परिस्थिती हाताळण्यास मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होते आणि त्यावरून अनेक डीजेवर वादातीत गाणी एखाद्या विशिष्ट प्रकारच्या धर्माच्या जातीचे गाणे वाजवल्यावरून त्यावरूनसुद्धा मोठ्या प्रमाणात जाती तेढ निर्माण होत आहे या सर्वच एकंदरीत परिस्थितीवर डी जे वाजवण्यास निश्चितच पूर्वीप्रमाणेच ती बंदी बंदी म्हण म्हणण्यापेक्षा पोलिसांमार्फत त्यावर निर्बंधच आहेत कोणीही डी जे येणारा आगामी उत्सव काळात कोणीही डी जे बुक करू नये आणि डी जे बुक करून जर कोणी या येणाऱ्या सण उत्सव असतील किंवा लग्न समारंभात कोणी डीजे वाजवले असत त्यांच्यावर निश्चितच आम्ही कायदेशीर कारवाई करण्याची पोलिसांची स्पष्ट भूमिका आहे